नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, SoyabeanMarket Rate today. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव महाराष्ट्रामध्ये मिळाला आहे, तो मिळाला आहे वाशिम या ठिकाणी 4700 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी लातूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, उमरेड असेल, मलकापूर असेल, त्याचबरोबर रिसोड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेऊया. महाराष्ट्रात सध्या 40 ते 45 46 रुपये सरासरी दर महाराष्ट्रात सोयाबीनला पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. कारण का बघा, जर आवक बघितली तर आवक मोठ्या प्रमाणात घसरल्याचं आपल्याला दिसत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आपण बघणार आहोत लातूर, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर. महत्त्वाच्या मार्केटमध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव. महाराष्ट्रात सोयाबीन पिकवणारे मराठवाडा, विदर्भ या ठिकाणचे लातूर, उस्मानाबाद, बीड या साईडला जास्त सोयाबीन आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिलं मार्केट जे आहे हे मार्केट आहे अकोला मार्केट. 1253 क्विंटल अवकाळी 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला अकोला शहरामध्ये सरासरी दर 40 ते 45 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, लातूर 3210 क्विंटल अवकाळी 4050 ते 4440 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये आपल्याला मिळत आहे. सरासरी दर 40 ते 44.4 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये अमरावती 1944 क्विंटल अवकाळी 4000 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर 40 ते 44.5 रुपये. तसेच वाशिम या ठिकाणी 770 क्विंटल अवकाळी 3800 ते 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट 4700 रुपये दिसत आहे. 38 ते 47 रुपयाचा बाजारभाव वाशिममध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट उमरेड मार्केट 250 क्विंटल अवकाळी 4200 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेड शहरामध्ये सरासरी दर 42 ते 46 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. बार्शी 4300 4400, रिसोड 4400 4500, अमरावती 4300 ते 4400 500 रुपये, नागपूर 4400 ते 4600, अकोला 4400 ते 4500 रुपये, मालेगाव 4200 4300, चिखली 4200 ते 4300, अंबेजोगाई 4400 रुपये, मालेगाव 4221, चिखली 4200, उमरेड 4400 ते 4500, भोकर 4100 4200 रुपये, मूर्तिजापूर 4300 4400 रुपये, त्याचबरोबर सावनेर 4200 4300, देऊळगाव राजा 4400, अंबेजोगाई 4400 4500 रुपये, औरत शहाजानी 4300 4400, बाबुळगाव 4400 4500, देवणी 4300 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.